22 एप्रिल, जागतिक वसुंधरा दिन. पृथ्वी मानवाशी बोलते आहे. कविता. या बाळांनो, तुम्हा सांगते गुज मम मनीचे. या बाळांनो, तुम्हा सांगते गुज मम मनीचे, उदरी माझ्या जीवन निर्मित भाव अंतरीचे. युगे युगे मी फिरते आहे या ब्रह्मांडात, युगे युगे मी फिरते आहे या ब्रह्मांडात, पथ न सोडिला, गती न बदलली, अथक परिश्रम करी अव्याहत. जल अन वायू दैवी देणगी, जल अन वायू दैवी देणगी, जीवन विकसित झाले, परी मानवा तुवा एकल्या बुद्धीचे वरदान लाभले. प्रगतिरथावर आरूढ होता, प्रगतिरथावर आरूढ होता, षड्रिपूने तुला ग्रासले, बिघडून गेली चक्रे सारी, हिमनग तेही वितळू लागले. नको होऊ उन्मत्त ऐक रे, नको होऊ उन्मत्त ऐक रे, ही आई तुज विनविते, माझ्या संगे भविष्य तुझेही भयकंपित होते, माझ्या संगे भविष्य तुझेही भयकंपित होते. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त जागरूकतेसाठी.